गेल्या 4 दशकांपासून धगधगणारी मराठा आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं मानलं जात आहे. 20 फेब्रुवारीला मराठा आरक्षणाची घोषणा होणार आहे. कायदेशीर कसोटीवर आजवर अपयशी ठरलेलं मराठा आरक्षण यावेळी टिकणार असा दावा सरकार करत आहे. त्याचा आधार नेमका काय? हे आरक्षण खरंच टिकणार आहे का आणि कसं? मुख्यमंत्री eknath shinde आपली शपथ पूर्ण कशी करणार आहेत? या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत बडे मुद्देमधून. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, तुम्ही पाहताय बडे मुद्दे. सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण फेटाळल्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणाची आशा जणू संपली असं वाटत होतं. 4 दशकांच्या लढाईला अपयश आल्याची अस्वस्थता, खदखद मराठाच्या समाजाच्या मनात होती. manoj jarange patil यांच्या आंदोलनानं ही खदखद बाहेर पडली. मराठा समाजाचं एक मोठं समर्थन त्यामुळे या आंदोलनाला मिळालं. लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर ही धग शमवण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी मराठा आरक्षण देण्याची घोषणा केली आहे. याआधी मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ सुद्धा घेतली. 20 फेब्रुवारीला बोलवण्यात आलेलं अधिवेशन या संदर्भातलं महत्त्वाचं पाऊल आहे. आता या अधिवेशनात आरक्षणावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठा समाजाला मिळणारं हे नवं आरक्षण 50% वरचं असणार आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता ते दिलं जाणार आहे. त्यामुळे ते टिकेल का हा सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे. स्वाभाविक आहे, कारण याआधी सुप्रीम कोर्टानं 50% मर्यादेमुळे आरक्षण नाकारलं होतं. त्यामुळे 50% पुढचं आरक्षण कसं टिकणार याची अनेकांना शंका आहे. पण सरकार मात्र हे आरक्षण टिकणार असा छाती ठोकपणे दावा करत आहे. त्याचा आधार काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मराठ्यांचं हे आरक्षण नेमकं कसं टिकणार आहे? मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टानं फेटाळताना इंदिरा साहनी प्रकरणात सुप्रीम कोर्टानं जी 50% मर्यादा आखली होती ती ओलांडायला नकार दिला होता. मराठा आरक्षण देत असताना 50% मर्यादा भंग करण्यासाठी कोणताही वैध आधार नव्हता असं निरीक्षण तेव्हा सुप्रीम कोर्टानं आपल्या निकालात नोंदवलं होतं. मराठा समाजाला आरक्षणाच्या अंतर्गत आणण्यासाठी मराठा समाजातील नागरिकांना शैक्षणिक किंवा सामाजिकदृष्ट्या मागास घोषित करता येऊ शकणार नाही असंही तेव्हा सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं. तेव्हा कोणत्याही परिस्थितीत जातीवर आधारित आरक्षणाची मर्यादा ही 50% जास्त वाढवता येणार नाही हे निरीक्षण सुप्रीम कोर्टानं तेव्हा नोंदवलं असलं तरीसुद्धा अपवादात्मक परिस्थितीत मात्र ते ओलांडता येईल हे न्यायालयानं सांगितलं होतं. आता हीच अपवादात्मक परिस्थिती म्हणजे काय, तर अत्यंत दुर्गम भागात राहणाऱ्या, मुख्य समाजापासून नाळ तुटलेल्या मागास समाजासाठीच आणि सबळ पुरावे असल्यावरच ही मर्यादा ओलांडता येऊ शकते, वाढवता येऊ शकते असं सुप्रीम कोर्टानं नोंदवलं होतं. आता अपवादात्मक परिस्थिती असल्याचे कुठलेही ठोस कारण तेव्हाच्या राज्य सरकारनं दिलं नव्हतं. उच्च न्यायालयानं दिलेली कारणं सुद्धा न पटणारी आहेत असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं. खरं तर इथंच सरकारला मराठा आरक्षणासाठीची एक मोठी संधी दिसली. राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण देताना अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करून दाखवणं हे एक मोठं चॅलेंज होतं आणि ते चॅलेंज सरकारनं स्वीकारलं. त्यासाठी माजी न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली मागास आयोगानं भरपूर काम केलं. जवळपास 2.5 कोटी लोकांच्या सर्वेतून अनेक बाबी समोर आणल्या ज्या आयोगाच्या आज हाती आहेत, त्या अहवालात आहेत. मराठा समाज इतर उच्च जातींपेक्षा कसा मागास आहे, मराठा समाजातला मोठा वर्ग आजही सह्याद्री, सातपुडा या पर्वतरांगांमध्ये मुख्य प्रवाहापासून कसा दूर आहे, समाजातील ऊसतोड कामगार, घरगुती कामगार, हमाल, इतर मजूर यांची दयनीय अवस्था कशी आहे याची आकडेवारीनिशी नोंद आता अहवालात असणार आहे आणि तीच कोर्टासमोर मांडली जाणार आहे. मराठा समाजाला उच्च न्यायालयानं नोकऱ्यांमध्ये 12%, शिक्षणात 13% आरक्षण लागू केलं होतं. याच धर्तीवर 12 किंवा 13% आरक्षण द्यावं असं आयोगानं शिफारस केली असली तरी कायद्याच्या कसोटीवरती टिकावं या उद्देशानं 10% आसपास आरक्षण दिलं जाण्याची शक्यता आहे. आणि याच दरम्यान सुप्रीम कोर्टात सुद्धा क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून मराठा आरक्षणाची लढाई सुरू आहे. सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन मान्य केल्यामुळे एक आशा पुन्हा निर्माण झाली आहे आणि नव्या कायद्याला आव्हान दिलं जाऊ शकतं. अशा वेळी मराठा आरक्षणाची लढाई पुन्हा सुप्रीम कोर्टासमोर जाईल आणि त्रुटी दूर करून दिलेलं हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल असा विश्वास कायदे तज्ज्ञ व्यक्त करतायत. त्यामुळे गेल्या 4 दशकांपासून सुरू असलेली आरक्षणाची लढाई सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातूनच जिंकण्याची आणि पर्यायानं आपली छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ पूर्ण करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे एक नामी संधी आली आहे आणि त्यांचे प्रयत्न तेच आहेत. असं सगळं झालं तर मराठा आरक्षणाचा आणि मराठा समाजाचा तो ऐतिहासिक विजय ठरू शकतो. त्यामुळे 20 तारीख ही मराठा समाजासाठी अतिशय महत्त्वाची आणि ऐतिहासिक ठरू शकते. बडे मुद्देमध्ये आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.